मस्त राव हा खून उलय तुम्ही उलता सारखे पूल सांगा ने हां सांगे गो काणकोण हण हां बरं आणि कोण असा तुमचा लग्नाचा मेवणो तुमचा हां बरं आणि तुम्ही शिकला किरे तो दावी।

वर्ष वय किती त्याचं जन्म तारीख सांग त्याची तेरा बारा एकोणीशे एक्याण्णव एकोणीशे एक्याण्णव आणि जात तुमची खिय मराठा क्षत्रिय मराठा आणि तुमचे घर कसे असा आहेचे घर घरच मंनी गरण कोण कोण असा आई बावे कसा आई आ बाबांचा बाबा त्याच्या लगिन झाला बावाचे आणि एकटी राहता काय ते सेपरेट असतं तुमची फॅमिली नाही एकटी राहता एकत्र कुटुंब एकत्र आ आणि त्याची आई बाबा बी बिकीरे करी बाबा स्वतंत्र सैनीक ओके बरे असं खबर स्वतंत्र आणि आई गरंज असतं हां बरं आणि भाव एक सांगला न आणि तुमची अपेक्षा किरे असा म्हणजे कशे कसे जाय भरगे हां शिक्षण कमी होता कसं आला बरं हां तुमचे म्हणजे अशी अपेक्षा जास्त काय ना आणि असे तुमचे असे हेवटेन तेवटेन तुम्ही दुसरे बीन कोण हे जातीचे असे बीन हे झाले तुम्ही तयार असत ओके तुमका तुमचे मराठात जा आणि तुमचे असे लोन बिन किरे अस हां तुमचा नू नंबर सांग आज हां तुझं तुझा नंबर सांग वन वन फाय एट थ्री टू थ्री टू सेवन वन न फाईव आणि तुम्ही त्यांचे भाऊजी आणि आनीक बी किंवा सांगायचे असं तुमके असे किंवा हां बरें मित्र नू हे गोव्यातलं काणकोण हांगासरलो एक हे असा वर आसा तेन्ना तुमचे कोण ओळखीचे तुमचे कोण असा आसा ते तुम्ही हे नंबरार तुमी तुम्ही कॉन्टेक्ट करा आणि जास्त जास्त शेअर करा जणो त्यांचे भी बरे जाऊचे तुमचे भी ने जाऊनी आणि हे करा शेर करा